माजी कॅबिनेट मंत्री तथा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या अभिनव संकल्पनेतून जळगाव जामोद शहरात विविध विकास कामांचा भव्य भूमिपूजन सोहळा आठ सप्टेंबर रोजी थाटात संपन्न झाला. यावेळी जळगाव जामोद शहरातील महाराष्ट्र नगरोत्थान विशेष वैशिष्ट्यपूर्ण योजना, नागरी वस्ती, दलितेतर वस्ती तर जळगाव शहरातील सर्व भागातील मूलभूत सुविधा, अल्पसंख्याक विकास, प्रादेशिक पर्यटन तसेच पाणी पुरवठा तसेच शहरातील विविध भागात नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध होण्यासाठी अनेक विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मंजूर असलेल्या चाळीस कोटी रुपयांच्या विकास कामाचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्याचे उद्घाटन बुलढाणा जिल्ह्याचे खासदार आणि केंद्रीय आयुष स्वतंत्र प्रभार तथा आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री भारत सरकार नामदार प्रतापराव जाधव यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले आहे. या अंतर्गत जळगाव जामोद शहरात राजपूतपुरा येथे सभागृह बांधकाम करणे, सुलतानपुरा परिसरातील खुल्या जागेत शादीखाना बांधकाम करणे, श्रीराम मंदिर येथे विकासात्मक कामे करणे, वायलीवेस चौक सौंदर्यीकरण, शहरातील रस्ते डांबरीकरण अशा विविध विकास कामांचे भूमिपूजन आटोपून उर्वरित विकास कामांचे लोकार्पण भूमिपूजन झाले असून अखेर संध्याकाळी सात वाजता के आर पाटील सभागृहाचे बांधकाम भूमिपूजनाने या भूमिपूजन सोहळ्याची सांगता करण्यात होणार आहे. मतदारसंघातील महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी तथा स्थानिक ग्रामस्थ या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव जामोद.